नमस्कार मंडळी, मी Pradeep Shivgan. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे ज्याचं नाव आहे रीळगाडीचे दिव्यांग कला जंक्शन. दिव्यांग कारागिरांच्या कौशल्यांचा वापर करून ज्या वस्तू बनवल्या जातात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहोत. आता दिव्यांग कारागीर असा शब्द आला की अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. मग ते त्या वस्तू दर्जेदार असतील का, थोड्या ओबडधोबड किंवा सफाईदारपणा असेल का त्याच्यात, किंवा त्या खरंच त्यांनी बनवल्यात का, किंवा त्याच्या किमतीबद्दल, असे अनेक प्रश्न आपल्याला निर्माण होतात. पण या वस्तू आपण जिथून घेतोय ते आहे क्राफ्ट सूत्र. तर आपल्यासोबत आज आहेत क्राफ्ट सूत्रच्या सर्वेसर्वा शमीन शेरे मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षकांनाही आमच्या माहितीच आहे, तुम्हालाही सांगतो की ही काही मुलाखत वगैरे नाही, आपण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी आलेलो आहोत.
ओके.
क्राफ्ट सूत्र हा शब्द कसा आला, त्याचा उद्देश काय आहे आणि काय वस्तू बनवतात वगैरे वगैरे सगळं आम्ही पुढे ऐकणारच आहोत. क्राफ्ट सूत्रापासून सुरुवात करूया.
क्राफ्ट म्हणजे कला आणि सूत्र म्हणजे धागा. क्राफ्ट सूत्र हा असा एक उद्योग मंच आहे की जिथे दिव्यांगांच्या उद्योजकतेला वाव दिला जातो म्हणा, किंवा त्यांच्या विकास, त्याच्यामध्ये त्यांचा विकास घडवून आणतो. उद्योजकता विकास दिव्यांगांचा.
हम्म, हम्म. मी त्यांनी व्यवसाय करावा एकंदरीत अशा अर्थाने.
हां, त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे असलेली जी कला आहे ती उपयोगात आणून त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, हा त्याच्यापाठी मूळ उद्देश आहे.
हम्म. हां.
संपूर्ण जगभर जिथे जिथे असे दिव्यांग विखुरलेत की ज्यांच्याकडे कला आहे पण त्यांना माहितीच नाही की ह्या कलेचा आपल्या आर्थिक सक्षमतेसाठी उपयोग करता येतो, तर त्यांना कनेक्ट करून, म्हणजे आमचं कनेक्टिंग the artisans असंच त्याचं आमचं घोषवाक्य आहे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, ब्रीद आहे.
हां,
अच्छा. दिव्यांग कारागिरांच्या वस्तू किंवा आपल्या आम्ही सामान्य भाषेत दिव्यांगांच्या वस्तू असं त्यांना म्हणायचो, तर त्या ठराविकच होत्या. म्हणजे साबण, मेणबत्त्या, हां, अशा वेगवेगळ्या.
फाईल्स वगैरे किंवा राख्या अशा तऱ्हेचं.
हां हां. पण हे जेव्हा मी अशा वस्तू बघतो तर मग मला वेगळे प्रश्न पडतात की इतक्या सफाईदार आणि दर्जेदार वस्तू ह्या बनतात, हे कसं काय शक्य होतं?
बरोबर. हां, आता हे शक्य करणं हाच क्राफ्ट सूत्रचा उद्देश आहे मुळात.
अच्छा,
म्हणजे क्राफ्ट सूत्र वस्तू अशा तऱ्हेने डिझाईन करते की त्याच्यामध्ये दिव्यांगाला काहीतरी त्याची कला साकारता येईल, हे एक झालं.
बरं.
आणि दुसरं, आमच्या वस्तू आम्ही ठराविक भागात विकत नाही, तर प्रत्येक उत्पादनाला काहीतरी एक बेंचमार्क असतो किंवा दर्जाची प्रणाली असते, तर ती राखली जावी की ज्यामुळे ती राखल्यावर आपली वस्तू जगात कुठेही विकली जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी, ती दिव्यांगांनी केली आहे या भांडवलावर विकली जाऊ नये असं आम्हाला वाटतं.
हम्म, हम्म.
म्हणजे ती खुल्या बाजारात इतरांसारखीच त्याच्या गुणवत्तेवर आणि दर्जावर विकली जावी, हा आमचा अट्टहास आहे म्हणालात तरी चालेल, पण त्याच्यासाठीच आम्ही ही वस्तू अशी तयार करतो.
क्या बात है.
आता ही जी तुम्ही दाखवलीत तर हा एक क्रा पासपोर्ट पाऊच आहे.
हो.
पण जर त्याची तुम्ही शिलाई बघितलीत तर ती अतिशय उत्कृष्ट आहे, कुठच्याही आंतरराष्ट्रीय दर्जाच्यापेक्षा कमी नाही आहे.
हां हां हां.
आणि ह्याच्यावर आमच्या अनिकेतने एक छोटंसं काम केलं आहे.
प्रश्नच नाही.
Every piece is designer piece, कारण अशा तऱ्हेचं प्रत्येक वेळेस हँडीक्राफ्ट असल्यामुळे तसंच होईल असं नाही.
हा एक वेगळंच आहे.
आता ही दुसरी आहे, त्याच्यावर वेगळं आहे.
हे वेगळं आहे. ते मी तेच म्हणत होतो की याचा सफाईदारपणा बघता शंका येऊ शकते.
बरोबर आहे. जर तुम्ही बरेचसे कर्णबधीर घेतलेत किंवा ज्यांना अध्ययन अक्षमता असते, पण त्यांना अध्ययनातली अक्षमता आहे, शिवणातली नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
उत्तम. हां.
म्हणजे शिवणामध्ये तो नॉर्मल माणसांपेक्षा सुद्धा अतिशय उच्च तऱ्हेने शिवणार आहे.
आता जरा साधा प्रश्न विचारतो, हे फारसं कळलं नाही म्हणून, की यातलं मग नेमकं कोणतं कोणतं काम दिव्यांग कारागीर करतात?
ओके ओके. आता ह्याच्यातलं तो पुठ्ठ्याचा काढलेला असतो.
आता हे एकदा दाखवून झालं तर आपण ही ही बॅग घेऊया फॉर.
ओके, ती घेऊया.
हां, ही मोठी बॅग आहे, टोट बॅग म्हणू आपण याला.
हां, मोठी बॅग घ्या. हां, आता ही मोठी बॅग आहे, तुम्ही असं बघू शकता की ती अतिशय आतून उत्तम शिवलेली आहे.
हां,
तर आता ह्या बॅगेमध्ये ही बॅग शिवलेली आहे, तो आमचा अध्ययन अक्षम असलेला कारागीर आहे.
म्हणजे ती क्राफ्ट सूत्राकडे शिवली गेली आहे.
हो, ही इथेच शिवलेली आहे. क्राफ्ट सूत्र म्हणजे रत्नागिरीत इथेच शिवली गेलेली आहे.
अच्छा, ती विकत आणून नंतर त्यावर वा वा वा
नाही नाही, ही बॅग संपूर्णपणे इथे शिवली गेलेली आहे.
वा
आणि मग त्याच्यावर वारली आर्टिस्ट आमचा जो आहे त्यांनी हे चित्र काढलेलं आहे.
काढलाय. आणि तोही दिव्यांग कारागीर आहे.
तो दिव्यांग कारागीर आहे.
हे जे डिझाईन आहे हे मॅडम स्वतः बनवतात किंवा क्राफ्ट सूत्र बनवते म्हणून, त्यामुळे इथे बनणाऱ्या ह्या ज्या वस्तू आहेत या अशा बाजारात तुम्हाला बघायला मिळणार नाहीत, कारण इथंच बनतात त्या. बरोबर ना?
बरोबर आहे, अगदी बरोबर. आणखी एक मला सांगावं असं वाटतं की क्राफ्ट सूत्रची स्वतःची कुठची वस्तू नाही किंवा उत्पादन नाही, त्या कारागिराकडे कोणतं कौशल्य आहे?
हां, बरं.
म्हणजे आता वारली आर्टिस्टकडे वारली चित्र काढायचं कौशल्य आहे, तर ते कुठच्या उत्पादनावर चांगलं दिसेल अशा तऱ्हेने ते उत्पादन डिझाईन करायचं काम मी करते.
हां, अच्छा,
हां, म्हणजे ते ह्या बॅगेवर चांगलं दिसेल, त्याच्यावर चांगलं दिसेल, त्याच्यावर चांगलं दिसेल, कधी तुमचं टी शर्ट असेल त्याच्यावर वारली चांगलं दिसेल. म्हणजे त्या त्या गोष्टीवर जिथे जिथे त्याला त्याची कला दाखवायची संधी मिळेल आणि त्याच्यातून त्याला पैसे मिळतील ते काम क्राफ्ट सूत्र करतं.
असं. वा वा वा.
म्हणजे तुम्ही जर म्हणाला तुमचा बॅगा बनवण्याचा व्यवसाय आहे का, तर नाही, माझा कुठचाही असा व्यवसाय नाही.
<laughs> नाही, असं असं नाही. अगदी. आता ही यामध्ये वारली नाही पण
त्याच्यामध्ये वारली नाही, पण याच्यामध्ये आमची भरतकाम करणारी जी मुलगी आहे तिने हे भरतकाम केलेलं आहे. मग हां, गायत्री.
गायत्री मला माहिती आहे. हां,
तर बघा आता हे असं बघितलं तर किती साधं दिसतं, पण ह्या ह्याच्या डायनासोरच्या ह्याच्यामुळे त्याला हे मनी पर्स आहे किंवा कार्ड पाऊच आहे, तर ते एकदम त्याचं रूप बदलून गेलं आणि छोटी मुलं पण हे वापरू शकतात.
साधं दिसतं. क्या बात आहे. होऊ शकतात.
हां, तसंच हे आणखी एक तिचं भरतकाम आहे.
हे कार्ड आणि हे टॅग आहे.
हां, हे जेव्हा तुम्ही प्रवासाला जाता तेव्हा बॅगेज टॅग लागतो.
हो,
मग ते विमानतळावर नेताना याच्यावर तुमचा जर तुमच्या बॅगेला हा टॅग लावलेला असेल आणि याच्या पाठीसुद्धा तुमचं नाव, पत्ता जे काय घालायचं त्याला सोय केलेली आहे, तर एकदम कुठूनही तुमची बॅग लांबूनसुद्धा ओळखू येते.
करू शकतो, होऊ शकते. क्या बात है, क्या बात है.
जी कला त्यांच्याकडे असेल, साधी मणी होण्याची जरी कला असली तरीसुद्धा त्याच्यातून ज्वेलरी आम्ही तयार करतो.
म्हणजे तुम्हाला कळलं असेल की ह्या वस्तू कशा बनतात. मॅडमने एक उत्तम सांगितलं की ज्या दिव्यांग कारागिराकडे कारागिराकडे जी कला आहे तिचा कुठल्या वस्तूंमध्ये वापर करता येईल, वस्तू बनवण्यामध्ये, ते शोधलं जातं, ते हेरलं जातं आणि ती वस्तू बनवली जाते. असं नाही की आम्हाला वस्तू बनवायच्या तर आता कारागीर शोधा. याचा अर्थ असा होतो, कोणताही दिव्यांग कारागीर असू देत, की कारागीर नकोच आधी म्हणायला, दिव्यांग असेल तर त्याच्याकडे कुठली तरी कला असतेच आणि त्याचा वापर करून वस्तू बनवता येतात, हे सिद्ध केलंय क्राफ्ट सूत्राने.
हं. बरोबर, अगदी बरोबर.
एकूणच दिव्यांगांच्या वस्तू किंवा दिव्यांगांनी बनवलेल्या वस्तू, दिव्यांग कारागिरांनी बनवलेल्या वस्तू असं काहीही म्हटलं तरी ह्या वस्तू बनवण्याचं काम अनेक संस्थांमध्ये चालतं, अनेक ठिकाणी चालतं, अनेक वस्तू बनल्या जातात.
हं. बरोबर.
तर त्यापेक्षा क्राफ्ट सूत्र वेगळं कसं आहे?
हं. क्राफ्ट सूत्र वेगळं असं आहे की गेली चाळीस वर्ष जेव्हा अनेक वेगवेगळ्या दिव्यांगांबरोबर काम करत असताना लक्षात आलं की तुम्हाला क्षमता दिसली तरी ती बाहेर यायला, ती फुलवायला खूप अथकपणे काम करायला लागतं. आणि ते असं तुम्ही आज शिकवलं आणि पुढच्या वर्षी यायला लागलं असं होत नाही.
हम्म.
आता आमच्याकडे काही जे कारागीर आहेत ते गेली जवळजवळ दहा, बारा, पंधरा वर्ष त्याच्यावर काम करतायत.
हम्म.
तेव्हा कुठे जाऊन आत्ता एक चार पाच वर्षात तुम्हाला त्याच्यात इतकी सफाई दिसते. युज्वली या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांकडून आपण बघितलं किंवा समाजातून बघितलं तर काही भावनांचा वापर जास्त केला जातो. उदाहरणार्थ त्यांच्याबद्दल दया वाटते, त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटते किंवा त्यांना मदत करावीशी वाटते.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना आपण सक्षम करावं, त्यांच्या पायावर उभं करावं आणि समाजात आपल्यासारखीच एक व्यक्ती म्हणून त्यांनी पुढे यावं, त्यांच्या व्यंगाकडे लक्ष जाऊ नये, यासाठी प्रयत्न फार होताना दिसत नाहीत.
हां.
हाच फरक क्राफ्टसूत्रामध्ये आणि इतर जे आस्थापनांमध्ये काम करतात त्या लोकांमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट कसं असतं की जेव्हा आपण त्या मुलावर काम करायला सुरुवात करतो तेव्हा नैराश्य येण्याचे चान्सेस खूप असतात किंवा समाजाकडून म्हणा तुम्हाला प्रोत्साहन मिळत नाही.
हम्म, हम्म.
काय तुम्ही किती वर्ष झालं एकाच मुलाला घेऊन बसताय किंवा संपला आता ह्याच्या पुढे तो काही करणार नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे पालकसुद्धा सांगतात की एवढंच त्याला येतं. म्हणजे त्यां समाधान मानण्याची प्रवृत्ती असते की एवढ्यावरच समाधान माना, पुढे शोधूच नका.
हम्म, हम्म.
तर तसं नसतं. म्हणजे आमचा मूळ उद्देश हाच आहे की हेच आम्हाला दाखवून द्यायचं आहे की त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत, म्हणजे केवळ त्यांच्या व्यंगाकडे बघू नका, तर त्यांच्याकडे असलेली क्षमता, त्यांचे गुण हे बघा आणि ते कसे बाहेर काढता येतील त्याच्यासाठी काम करा. आणि क्राफ्ट सूत्र जाणू शकतं की प्रत्येकाला एवढा वेळ नसतो किंवा त्या प्रणालीत ते बसू शकत नाही, आणि म्हणूनच आम्हाला अशा तऱ्हेच्या उद्योग मंच निर्माण करण्याची आवश्यकता भासली.
हं, हं.
म्हणजे आजवर तुम्ही जर कुठेही पाहिलं तर अशा त तऱ्हेने दिव्यांगांच्या उद्योजकतेचा विकास करणारा उद्योग मंच हा कुठेही अस्तित्वात नाही आहे.
अच्छा. आता एक अ, मुद्दाम प्रश्न विचारतो की असा आपल्या आजूबाजूला कोणी असेल किंवा आमच्याच पाहुण्यांमधलं कोणी असेल की ज्याला इंटरेस्ट आहे क्राफ्ट सूत्राला जॉईन व्हायचं, तर मग त्याचं काही ट्रेनिंग तुमच्याकडे दिलं जातं किंवा कसं तिकडे यायचं?
हं. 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 हो, दिलं जातं. कारण आमची मूळ जी संस्था आहे अवेकनिंग चॅरिटेबल ट्रस्ट, की जी पुनर्वसन संस्था आहे, रिहॅबिलिटेशन ट्रस्ट आहे, आणि त्या ट्रस्टतर्फे आम्ही मुळात सुरुवात केली की ह्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं होता येईल, आणि तेव्हा आम्ही ते ट्रेनिंग सुरू केलं.
बरं.
म्हणजे हे काम तिथून सुरू झालं पहिल्यांदा.
अच्छा.
तर अवेकनिंग चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आम्ही या मुलांना ट्रेनिंग देतो, या व्यक्तींना, आणि ट्रेनिंग देऊन जेव्हा त्यांची ती कला परिपूर्ण होते किंवा मॅच्युअर होते, त्याच्यानंतर आम्ही त्यांना क्राफ्ट सूत्रमध्ये घेतो आणि मग त्यांना त्यांचा व्यवसाय सुरू करता येतो किंवा आर्थिकदृष्ट्या त्यांचं लाईव्हलीहूड ते अर्न करू शकतात अशा तऱ्हेने.
रीळगाडीकडे किंवा रीळगाडीचं दिव्यांग कला जंक्शन या उपक्रमाकडे तुम्ही कसे बघताय? तुमचं मत फार महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही चाळीस वर्ष दिव्यांगांसमोर काम करताय.
रीळगाडीने हा जो काही उपक्रम करायचं ठरवलं त्याच्याबद्दल मी त्यांना मनःपूर्वक आधी शुभेच्छा देते की हा म्हणजे हा उपक्रम सुचणं आणि तो सुरू करण्याचं धाडस दाखवणं, म्हणजे ह्या धाडसाला सुद्धा आमच्याकडून सलाम आहे.
Thank you.
कारण असं असतं की याच्या आधी म्हणजे जेव्हा माझ्या लक्षात आलं की खूप चांगले कारागीर काम करतायत आणि त्याला मार्केट मिळत नव्हतं, म्हणजे त्यावेळेस इतकी धडपड आम्ही केलेली आहे आणि इतक्या ठिकाणी जाऊन आलेलो आहोत, तर प्रत्येक ठिकाणी कोणाचंही धाडस होत नव्हतं की ह्याची जबाबदारी घ्यावी, झालंच नाही तर, मग ते उत्पादन आलंच नाही तर, मग ते असं झालं, म्हणजे खूप सारे प्रश्न आणि सोल्युशन काही नाही, किंवा निदान एक काय आशावाद तरी असतो, ठीक आहे आपण करून बघूया, नाही झालं तर बघता येईल. तर इतकंसुद्धा कोणी आमच्यात इंटरेस्ट घेतला नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही हा इंटरेस्ट दाखवलात आणि केवळ दाखवलात नाही तर गेले काही दिवस तुमची जी धडपड चालली आहे ती आम्ही बघतोच आहोत. तर त्याच्यामुळे हा अतिशय सुरेख उपक्रम आहे आणि या निमित्ताने खूप एका वेगळा उद्योग मंच जगाला दिसणार आहे आणि म्हणजे त्यांना कळू शकेल की असं असू शकतं. आणि जे जास्तीत जास्त दिव्यांग हे बघतील किंवा त्यांचे पेरेंट्स, समाज हे बघेल, त्यांच्या आसपास त्यांची नजर थोडी जागरूक होईल की अरे असं कोणी आहे का की ज्याला कला आहे पण त्याला काही मिळवतच नाही, नुसताच बसला आहे किंवा काहीतरी वेळ जावा म्हणून मग उगाचच चित्र काढ, हे काढ, अशा गोष्टी करतोय. तर तसे जास्तीत जास्त दिव्यांग आमच्याशी कनेक्ट होतील आणि त्यांना आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करून पुन्हा समाजाच्या मुख्य प्रवाहात सोडू शकू. तर हे खूप चांगलं व्हेंचर आहे, म्हणजे I am very happy for that. Thank you.
Thank you ma'am, एवढं आमच्याशी बोललात. तर मंडळी, छोटे मोठे प्रश्न होते ते तुम्हालाही पडणार आहेत, कारण आता आपला हा तुमच्यापर्यंत येण्याचा हा प्रवास सुरू होतोय.
Thank you.
तर त्याच्या आधी एक थोडक्यात माहिती मिळावी तुम्हाला की क्राफ्ट सूत्र काय काम करतं, कसं काम करतं आणि आम्ही नेमक्या कशा आणि कोणत्या वस्तू तुमच्यापर्यंत घेऊन येतोय, त्या खरं खरंच दर्जेदार आहेत का, त्या बनवण्याच्या मागचा उद्देश काय आहे, म्हणजे तुम्हाला घेतानाही आनंद होईल की या सगळ्या प्रक्रियेचा तुम्हीही एक वाटा आहात. तुमचे जेवढे जेवढे प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकताय आणि त्या खूप प्रश्न झाले आणि आपल्याला वाटले की अरे खरंच हे पोहोचलं पाहिजेत, तर पुन्हा एकदा मॅडमची परवानगी घेऊन आम्ही पुन्हा भेटायला येऊ.
अगदी नक्की, जरूर.
Thank you ma'am.
Thank you.
मंडळी, भेटू पुन्हा. धन्यवाद.